दिवाळी भारत देशातील सर्वात मोठा सण. दिवाळीतील बलिप्रतिपदा हा दिवस देशभरात मोठ्या आनंदाने आणि उत्सवाने साजरा केला जातो. पण हा दिवस साजरा करण्यामागे काही पौराणिक कथा देखील आहेत. या पृथ्वीवर एक महान राजा होऊन गेला. त्या राजाचं नाव होतं बळी. हा राजा अतिशय शूर, पराक्रमी आणि दानशूर असा होता. त्याच्या राज्यात त्याची प्रजा अतिशय सुखी होती. देवांना अशी भीती वाटली की त्याची प्रजा त्याची पूजा करेल, म्हणून देवाने विष्णूच्या मदतीने आणि विष्णूने वामनाचा अवतार घेऊन महान बळीराजाकडून त्याचं साम्राज्य दान म्हणून घेतलं आणि त्याला कार्तिक शुद्ध प्रतिपदा या एका दिवशी त्याच्या साम्राज्यात येण्याची परवानगी दिली आणि बळीराजाचा पुनरागमनाचा दिवस म्हणून बलिप्रतिपदा हा दिवस मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. पण महान बळीराजा कोण होता, त्याचा इतिहास काय, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज जाणून घेणार आहोत. अग्नी, अन्न, भाषा, आयुर्वेद, व्यापार यांसारख्या कितीतरी गोष्टी मानवजातीनं विकसित केल्या, पण या विकास पर्वापर्यंत येण्याचा इतिहास इतका सहज सोपा नाहीये. यासाठी कितीतरी प्राणांची आहुती आणि आपल्या पूर्वजांचा सुखाचा त्याग आहे. भविष्याकडे जायचं असेल तर आपल्या पूर्वजांच्या इतिहासाचं ज्ञान आणि भान असणं आवश्यक आहे. इतिहास हा मानवी जीवनाचं प्रतिबिंब आहे. देव, दैत्य, दानव यांचा सगळा संघर्ष हा वर्चस्वासाठी आणि बाहुबंदकीचा होता. आता बाहुबंदकी म्हणल्यावर तुम्हाला विशेष वाटलं असेल, पण हा बाहुबंदकीचा कशा प्रकारे हे जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. देव, दैत्य, दानव यांचे मूळ निवासस्थान हे कश्यप सागराच्या तटावर होते. ऋषी मरीच यांचा पुत्र कश्यप याला दनु, दिती आणि अदिती अशा तीन बायका होत्या. दनुपासून जन्मलेले पुत्र दानव, दितीपासून जन्मलेले पुत्र दैत्य आणि अदितीपासून जन्मलेले पुत्र म्हणजे देव. लहानपणापासून कश्यप पुत्र एकमेकांसोबत आनंदाने राहत होते, पण जसजसा काळ लोटला तसे कश्यप पुत्र मोठे झाले. ते मोठे झाल्यामुळे त्यांचे विवाह करण्यात आले. विवाह झाल्यामुळे त्यांच्या संख्येत भर पडली आणि ते सागर तटावरच विभागून मात्र आपापल्या टोळ्या करून राहू लागले. कालांतराने त्यांच्यात निसर्ग संपदा आणि अन्नधान्य संपदा या कारणांवरून वादविवाद व्हायला लागले. हा वादविवाद इतक्या टोकाला गेला की कश्यप सागरावरची शांतता भंग झाली आणि सुरू झाला वर्चस्वासाठीचा सत्ता संघर्ष. या संघर्षामुळे कश्यप सागरावरच्या छोट्या मोठ्या जमाती आणि ऋषीमुनी पूर्वेकडे निघून गेले. देव, दैत्य, दानव यांच्या संघर्षामध्ये दानव कमजोर बनले आणि त्यांनी सुरक्षित आयुष्य जगण्यासाठी कश्यप सागराचा त्याग केला. मात्र देव आणि दैत्य यांचा संघर्ष कित्येक पिढ्यानपिढ्या चालू होता. अशातच इंद्र हा देवांचा राजा बनला. इंद्राने त्याचा मित्र विष्णूच्या मदतीने दैत्यांचा पराभव केला आणि इंद्राची कीर्ती सर्वत्र पसरली होती. या विजयामुळे इंद्राच्या आधिपत्याखाली सिंधू नदीपासून हिमालयापर्यंत आणि हिमालयापासून कश्यप सागरापर्यंतचा प्रदेश त्याच्या आधिपत्याखाली आला.
अशातच इंद्राने विष्णूच्या मानलेल्या बहिणीचा नवरा वृत्तासुराची हत्या केली. त्यामुळे नाराज झालेल्या विष्णूने या संघर्षामधून आपल्या वंशजांना दूर केले आणि त्याचे वंशज गंगा नदीच्या किनारे जाऊन राहू लागले. त्यांना सूर्यवंशी असे संबोधले जाते. इक्ष्वाकू नावाच्या राजानं सूर्यवंशीय परंपरा पुढे चालवली. पृथ्वीवर देव, दैत्य, दानव यांसारख्या जमाती होत्या. तशाच प्रकारे असुर, गंधर्व, पिशाच, वानर, नाग यांसारख्या जमाती होत्या. यामधील असुर जमात सिंधू नदीपासून ते हिमालयापर्यंत पसरलेली. यांचा व्यापार पृथ्वीवर सर्वत्र पसरला होता, म्हणून त्यांना पान असे म्हणत होते. त्यांना शेतीची पूर्णपणे जाणीव होती. त्यांना जमिनीचे पाणी अडवण्याची, वनस्पती, पाळीव प्राणी यांचे ज्ञान अवगत होते. त्यांनी त्यांच्या ज्ञानाच्या भरावर त्यांचा व्यापार सर्वत्र पसरवला होता. त्या व्यापारावर त्यांनी संपन्न आणि समृद्ध अशा नगरांची स्थापना केली होती. पण एके दिवशी इंद्राची या संपन्न नगरीवर नजर पडली आणि त्यांनी असुरांच्या राज्यावर हल्ला केला. कित्येक व्यापाऱ्यांची कत्तल केली, असुरांना ठार केले आणि वृत्तासुराची देखील हत्या केली. भयभीत झालेले असुर सैरावैरा पळू लागले आणि त्यांनी त्या प्रदेशाचा त्याग केला. रावणाचे पूर्वज हे देखील या असुर वंशाचेच होते. देवांच्या विजयानं पराजित झालेल्या दैत्यांच्या मनात प्रतिशोधाची भावना भडकू लागली, पण देवांविरुद्ध लढण्याचं बळ त्यांच्यात नव्हतं. अशातच दैत्यवंशात हिरण्यकशिपू आणि हिरण्याक्ष या दोन भावांचा उदय झाला. त्यांनी खचलेल्या दैत्यांना एकत्र करून लढणाऱ्या टोळींची निर्मिती केली. नशिबानं त्यांना कश्यप सागराच्या दक्षिणेकडे सोन्याच्या खणी सापडल्या. अशामुळे त्यांच्या व्यापाराला आणि उद्योगाला भरभराटी मिळाली. त्या अल्पावधीतच श्रीमंत आणि समृद्ध झाले. शक्तिशाली झालेले दैत्य केव्हाही हल्ला करतील या भीतीनं वृत्तासुराच्या हत्येनं नाराज झालेल्या विष्णूची इंद्रानं माफी मागितली. देव, दैत्य, दानव यांचे पंजोबा एकच असल्यामुळे इंद्रानं हिरण्यकशिपूकडे सोन्याच्या खाणीतला हिस्सा मागितला, पण हिरण्यकशिपूने तो हिस्सा देण्यास नकार दिला. त्यावेळेस विष्णूने हिरण्यकशिपू आणि हिरण्याक्ष या दोन्ही भावांची हत्या केली. हिरण्यकश्यपूचा मुलगा प्रल्हाद याच्याशी विश्वासघाताने मैत्री संबंध तयार करून विष्णूने सोन्याच्या खाणीतला हिस्सा मिळवला. ज्यावेळेस प्रल्हादाला त्याच्या चुकीची जाणीव झाली त्यावेळेस त्यांना देवांविरुद्ध युद्ध पुकारले, पण विष्णूने प्रल्हादाला सुद्धा ठार केले. त्यानंतर हिरण्याक्षचा मुलगा अंधक हा राजा झाला. तो देखील देव आणि दैत्य यांच्या संघर्षात मारला गेला. देव, दैत्य, दानव यांचा संघर्ष इतक्या विकोपाला आणि टोकाला गेला होता की आज आपण का लढत आहोत हे देखील त्यांना समजत नव्हते. अशातच प्रल्हादाचा मुलगा विरोचन हा दैत्य राजा बनला. त्यानं देवांबरोबरचा संघर्ष टाळला आणि आपल्या प्रजेला शांतता आणि स्थैर्य असलेलं आयुष्य दिलं. त्यानं कृषी, व्यापार, ज्ञान यांसारख्या संस्कृतीचा पाया घातला. त्यानं प्रयत्नवादाच्या सिद्धांताला चालना दिली. विरोचनासारखा महान राजा होणं शक्य नव्हतं. पुढे विरोचनानं आपला पुत्र बळी याला सर्व बाबींमध्ये परिपूर्ण बनवलं. आचार, धर्म, संस्कृती, व्यापार, ज्ञान, कृषी या संस्कृतीचा जनक असलेला बळी दैत्य राजा बनला. प्रजेचा अपार प्रेम मिळालेला एकमेव दैत्य राजा. त्यानं विस्थापित झालेल्या प्रजेला एकत्र केलं आणि त्यांना सुद्धा स्थैर्य आणि शांततेचं आयुष्य मिळवून दिलं. त्यांना आपल्या प्रजेला समृद्ध बनवलं.
पण भाऊबंदकीच्या संघर्षाला बळीराजा सुद्धा चुकला नाही. त्यानं देवांवर हल्ला केला आणि इंद्राला पराजित केलं. इंद्रपदावर विराजमान झालेला एकमेव दैत्य राजा पराजित झाल्याने इंद्राच्या मनात अपमानाच्या ज्वाला भडकत होत्या. त्यानं विष्णूच्या मदतीनं एक मोठी योजना आखली. विष्णूनं वामनाच्या मदतीने बळीराजाकडून त्याचं साम्राज्य हिसकावून घेतलं. हिसकावून घेतलं म्हणण्यापेक्षा महान बळीराजानं ते साम्राज्य विष्णूला दान दिलं. राजा हा साम्राज्याचा विश्वस्त असतो, मालक नाही. ही साधी सोपी गोष्ट कदाचित बळीराजा समजू शकला नाही. मालक असल्याप्रमाणे त्यानं साम्राज्य विष्णूला दान देऊन टाकलं. देवांच्या शब्दांच्या डावपेचात बळीराजा अडकला गेला. आतापर्यंत दानव, असुर, दैत्य यांच्या लहरी स्वभावामुळेच ते संपले आहेत. महान बनण्याच्या अभिलाषेनं बळीने त्याचं साम्राज्य दान दिलं. वारशातून मिळालेल्या साम्राज्याची त्यानं किंमत नाही केली. पण यामध्ये दोष हा विष्णूचा नव्हता, वामनाचा नव्हता किंवा देवांचा देखील नव्हता. दोष होता विचारधारेंचा. सर्वच युद्ध तलवारीने जिंकता येत नाहीत हे कदाचित बळीराजाला समजलंच नसेल. काही युद्ध हे विचारांच्या जोरावर आणि बुद्धीच्या सामर्थ्यावर लढायचे असतात हे आपला बळीराजा विसरला. ज्यावेळी बळीराजा राजा बनला त्यावेळेस त्याच्या प्रजेत कोणावरही अन्याय अत्याचार झाला नाही. त्यांना आपल्या प्रजेची कायमस्वरूपी भोजनाची आणि रोजगाराची व्यवस्था करून ठेवली होती. त्यांना आपल्या प्रजेला कधीच दुखावलं नाही. षडयंत्र करून देवांनी बळीराजाकडून त्याचं साम्राज्य हिसकावून घेतलं तरी देखील बळीराजा नाराज झाला नाही. एकांतवासात जाऊन त्यानं त्याचं आयुष्य जगलं. बळीराजासारखा महान पराक्रमी राजा होणे शक्य नाही. इतिहासात बळीराजाचं नाव हे आदरानेच घेतलं जाईल. तर या व्हिडिओतली बळीराजाबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.